नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन का केलं जातं आणि त्याच्या मागची काय कथा आहे हे जाणून घेणार आहोत. एरवी दर शनिवारी मारुतीची उपासना मनोभावे केली जाते. ज्यांना साडेसाती आहे त्या व्यक्तीवर न चुकता मारुतीच्या देवळात जाताना पाहायला मिळतात. सध्या सणांचा राजा महिना म्हणून सर्वपरिचित असणारा श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावणात सोमवारी केलेली पूजा जशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, तसंच श्रावणातला शनिवार अश्वत्थ मारुती पूजनासाठी खास मानला जातो. मात्र अश्वत्थ मारुती पूजन म्हणजे नेमकं काय आणि श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन का केलं जातं आणि काय आहे त्यामागची कथा हे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया अश्वत्थ मारुती पूजनाचे महत्त्व. अश्वत्थ मारुती पूजन. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. अश्वत्थ म्हणजे पिंपळ आणि हनुमानजी मारुती म्हणून ओळखले जातात. पिंपळाच्या झाडाच्या पूजेलाही या दिवशी विशेष महत्त्व आहे. हनुमंत पराक्रमी देव त्यांचे स्मरण करणाऱ्या सर्व रोग आणि दुःख दूर करतो. त्यांचे बोट धरून भक्ती करण्याचा किंवा भक्तीच्या मार्गावर पाऊल ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे अश्वत्थ मारुती पूजन करणे. भारतीय वैदिक संस्कृतीत व्रत आणि पूजा करण्यासाठी श्रावण महिना, हिंदू कॅलेंडर महिना, खूप शुभ मानला जातो. अशा प्रकारे श्रावण महिन्यात श्री अश्वत्थ मारुतीचे पूजन केले जाते, जे हनुमंताला श्रद्धापूर्वक अर्पण आहे, जे भक्ताची भक्ती मार्गावरील यात्रा शक्य करतात. गुरुपद असलेल्या श्री हनुमंताची प्रार्थना करताना आपल्याला अश्वत्थ वृक्षाची पूजा करण्याची संधी मिळते, हे खरोखरच एक आशीर्वाद आहे. यामागील कारण वृक्षाचे महत्त्व आहे. अश्वत्थ म्हणजे दुसरे तिसरे काही नसून पिंपळाचे झाड आहे. भारतीय शास्त्रामध्ये या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वरच्या दिशेने मुळे आणि खालच्या दिशेने फांद्या असे अश्वत्थ वृक्षाचे प्रतीक आहे, जो सांसारिक जीवनाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे अश्वत्थ वृक्ष परमात्मा आणि जग यांच्यातील संबंध दर्शवतो असे मानले जाते.
जिथे मुळे परमात्म्याची दिशा दाखवतात तर संपूर्ण जग त्याच्या संरक्षणाखाली असते. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत, पवित्र हिंदू महाकाव्य ग्रंथ, स्वतःचे वर्णन करताना सर्व झाडांमध्ये मी अश्वत्थ आहे असे अप्रत्यक्षपणे झाडाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. म्हणूनच अश्वत्थ वृक्षाची पूजा याच कारणासाठी केली जाते. श्री हनुमंत हे एकीकडे परमात्म्याच्या महाप्राणाच्या रूपांच्या आणि दुसरीकडे भगवान रामचंद्रांचे परमभक्त असण्याच्या या सर्वांच्या उत्कृष्ट मिलनाचे मूर्त स्वरूप आहे. अश्वत्थ मारुती पूजन हे श्री हनुमंताचे एक शुभ पूजन म्हणून ओळखले जाते आणि अशा उत्सवातून मिळणारे फायदे महत्त्वपूर्ण आहेत आणि व्यक्तीच्या जीवनात मूलभूत बदल घडवून आणतात. ही पूजा ऊर्जा आणि बुद्धीचा प्रवाह वाढवते, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात झालेल्या चुका त्याच्या स्रोतापासून हनुमंतापासून सुधारल्या जातात. आता आपण पाहूया अश्वत्थ मारुती पूजन कसे करावे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते पिंपळाच्या मुळात घालावे. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असा समज आहे. मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने व्यक्ती रोगांपासून मुक्त होते आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी राहते. मंगळ मुहूर्तावर दररोज 3 वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करून जल अर्पण केल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्भाग्य नष्ट होते असेही शास्त्रात सांगितले आहे. त्याचबरोबर पिंपळाचे दर्शन आणि पूजा केल्याने दीर्घायुष्य आणि समृद्धी मिळते. याशिवाय अखंड सौभाग्याच्या इच्छेने मुली अश्वत्थ व्रत ठेवतात. आता आपण पाहूया शनिवारी कशा प्रकारे पूजा करावी. उपासक या दिवशी बजरंगबलीची पूजा नियमानुसार करतात. याशिवाय पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला 3 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. पिंपळाची काही पाने तोडून गंगाजलाने स्वच्छ करून घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि उदबत्ती इत्यादींनी पूजा करा. आपल्या प्रमुख देवतेचे ध्यान करताना आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. या दिवशी पूजा केल्याने देवाची विशेष कृपा भक्तांवर राहते असे म्हणतात.
श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातील कृष्ण पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या तीन दिवशी पितरांची तहान शमावी ह्या श्रद्धाभावनेने पिंपळाच्या बुंध्याजवळ पाणी घातले जाते. आता आपण यामागील एक कथा जाणून घेऊयात. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार त्याने धनंजयाला दरिद्री केले. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे ह्या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. तत्क्षणी तिथे विष्णू प्रकटले. त्यांनी धनंजयला तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मलाच जखमा झाल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून दुःखी होऊन धनंजयाने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्ववृक्षाणाम म्हणजेच वृक्षांमध्ये जो अश्वत्थ तो मी होय असे म्हटले आहे. जेव्हा तुम्ही श्री अश्वत्थ मारुती पूजनमध्ये सहभागी होता, जे जीवनातील पापे आणि संकटे दूर करण्याचा मार्ग उजळवते, तेव्हा ते एखाद्याच्या जीवनावरील राग आणि भीतीची पकड कमकुवत करते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या शनिदेवाच्या 7.5 वर्षांच्या 7.5 वर्षांच्या साडेसातीचा प्रभाव कमी होतो आणि ग्रहांमुळे जीवनात घडणाऱ्या घटनांवर परिणाम करणारे मानले जाणारे व्यक्तीच्या जीवनातील हानिकारक परिणाम कमी होतात. श्री तुलसीदासांनी हनुमान चालीसामध्ये उद्धृत केलेल्या हनुमानाच्या पराक्रमाचे वर्णन केले आहे. जनम जन्म के दुःख बिसरवे, जो या जीवनातील आणि मागील जन्मातील सर्व दुःखांपासून मुक्त करतो. श्री अश्वत्थ मारुती पूजन हे स्वतःच्या श्रावणाच्या पवित्र महिन्यात श्री हनुमंतावर श्रद्धा वाढवण्याची एक सुवर्ण संधी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.